फोन पडेल ती भीती वाटायची आईला. अशा तऱ्हेने भुईबावड्या मार्गे आता कोल्हापूरला चाललेली आहे गाडी. हे बघू शकता तुम्ही सनसेट वगैरे. सूर्य आता उगवलेला आहे चांगला. तिकडे आहे तर करूळ घाट, तिकडे आहे ते गगनबावडा बघा. हे आता ही गगनबावडा करूळ घाटामध्ये काम चालल्या चालू असल्या कारणाने आता इथून काढलेली आहे गाडी बावडा भुईबावडा मार्गे. थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न करतोय भुईबावड्याचा घाट. भुईबावड्यावर घाट लागत नाही म्हणा, तरी पण भुईबावड्याचा घाट नाही लागत. पण बघा वन जंगल किती आहे, एक नंबर. हो हो हो, येत आहे का कोकणातला बावडा घाट, भुईबावडा घाट. इथून जाणार गगनबावड्याला, इथून मग कोल्हापूरला. हो हो, एक नंबर. दोशी दुसरी बाजू झाडू झाडी, अशी दोन्ही बाजून झाडी आणि डोंगर. बघा एक नंबर, खतरनाक, एकदम खतरनाक. हो हो, सुपर्ब सीन. वैभववाडीतून निघाली, वैभववाडीतून एम जी एस टी निघाली, तिथून उंबर्डे, कुसूर, किरवडे, गगन बावडा, भुईबावडा आणि आता भुईबावड्याचा घाट. म्हणजे करूळ घाट एवढं नाही आहे, करूळ घाट लय मोठा आहे. हां ठीक आहे, केवढं मोठं जंगल आहे बघा.
हे आपलं तुम्ही कोकणात पाहू शकता. रस्ता चांगला आहे, एक नंबर रस्ता. दुधाचा टँकर आला आहे. हा दुधाचा टँकर आहे. नाही, सॉरी, पेट्रोलचं आहे, पेट्रोल आहे, दुधाचा नाही. अशा तऱ्हेने मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. आता हा आहे bhuibavada ghat. तुम्हाला थोडं दाखवायचा प्रयत्न करतोय. कोकणामध्ये आलो, कोकण ट्रिप. हे बघा, बापरे, एक नंबर. तुझ्या मोबाईलने काढणार आहे ना सर्व. मी आता हा एक व्हिडिओ बनवतोय ना. सुंदर असं कोकण दर्शन पाहू शकता तुम्ही, एक नंबर. लाल. रस्ता चालू.